आज आपण एकदम नवीन कारल्याची रेसिपी बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चमचमीत आणि झणझणीत अशी ही रेसिपी होणार आहे, झटपट कमी साहित्यामध्ये आणि कमी तेलामध्ये. तर इथे आपण ही पाव किलो कारली घेतली आहेत, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि याचे असे पातळ काप करून घ्यायचे आहेत. तर देठाचा आणि हा इकडचा भाग थोडासा कट करून घ्यायचा. आता हे कारलं थोडं मोठं आहे म्हणून मी मध्ये असं कट करून नंतर याचे काप करणार आहे. छोटं कारलं असेल तर कट नाही केलं तरी चालेल. असे उभे पातळ आपल्याला काप करून घ्यायचे. शक्यतोवर कोवळी कारली घ्या. इथे यामध्ये खूप अशा बिया दिसत आहेत या कारल्यामध्ये, त्या मला काढून घ्यायच्या आहेत. कारली कोवळी असेल तर बी काढायची गरज नाही. मुलं कारली खात नाहीत तर अशा पद्धतीने जर केली तुम्ही तर नक्की मुलंसुद्धा आवडीने खातील आणि अजिबात कडू लागत नाही ही कारली. तर संपूर्ण अशा पद्धतीने आपण याचे काप करून घेणार आहोत. आता हे राहिलेले सुद्धा करायचे आहेत. तर सर्व आपण हे कारल्याचे काप करून घेतले. यामध्ये मीठ टाकायचं आणि दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं. हे लगेचच यामधलं पाणी आपण काढून घेणार आहोत.
मीठ टाकल्यामुळे याला पाणी सुटते बघा. आता हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ही कारली आपण दोन पाण्याने धुवून घेणार आहोत, म्हणजे ह्यामधला सर्व कडूपणा जो आहे तो पाण्यामध्ये निघून जाईल. आता राहिलेलं पाणीसुद्धा आपल्याला यातलं काढून टाकायचं आहे. आता या प्लेटमध्ये आपण दोन ते तीन चम्मच बाजरीचं पीठ घेणार आहोत. तुम्ही बाजरीच्या पिठाऐवजी तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठसुद्धा घेऊ शकता. यात चवीनुसार मीठ टाकायचं, लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घेऊ शकता. हळद पावडर पाव चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच. आता हे छान असं एकजीव करून घ्यायचं. यात एक चम्मच आमचूर पावडर टाकायची आहे आणि हा जो मसाला बनवलेला आहे तो या कारल्याच्या कापाला लावून घ्यायचा.
तर संपूर्ण कारल्याला आपण हा मसाला लावून घेतला आहे. आता या पॅनमध्ये एक चम्मच तेल टाकायचं. कमी तेलामध्ये ही छान भाजी तयार होते बघा. तेल गरम झालं की मग हे कारल्याचे काप यामध्ये एक एक असे ठेवायचे आहेत. एका साईडनं छान असे खरपूस भाजले की मग आपण पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेणार आहोत. मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचेत आपल्याला हे. तर हे तयार झाले आहेत, मस्त कुरकुरीत झाले आहेत. आपण हे काढून घेणार आहोत.
अशाच पद्धतीने आपण हे राहिलेले सुद्धा थोड्याशा तेलावरती शालो फ्राय करून घेणार आहोत. झटपट होतात आणि कडू लागत नाहीत, तर नक्की सर्वांना आवडतील असे हे कारल्याचे काप आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये. तर करून बघा, खाऊन बघा आणि कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण छानशा चटपटीत आणि अशाच पौष्टिक रेसिपीसह. आता हे छान असे दोन्ही साईडने परतून घेणार आहे मी.